उधर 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 ही बात करो भाई.
Welcome to my live video. मग कशा आहात तुम्ही सगळे? या लवकर लवकर. रविवार आहे, जराशा गप्पा मारावं म्हटलं. काय करावं, थंडी बी आहे बाहेर.
जब तुझे पहले से पता था कि वो पुणे गया है तो अय्यर भाई को पहले से बताया क्यों नहीं? अब तक अय्यर फोटो बन के होते. खाली फकट दोनों के टेलीफोन एक्सचेंज थोड़ी कर गए.
तसं आता काही माझ्या वॉच टाइम पूर्ण होणार नाही, तर म्हणून म्हटलं गड्या चला आपण जाऊ आता लाईव्ह. एक काम करायचंय, मी दर रविवारी मी लाईव्ह येत जाईन. थोडासा टाइम तर असतेच मला रविवारी, रविवारीच येत जाईन मी, किंवा सुट्टी असली, लाल तारीख असली की.
एक मिनट, इधर आओ, इधर आओ. सुनाई दे ना? सुनाई दे? हाँ. अरे तो फिर प्रॉब्लम क्या है भाई? अभी थोड़ी देर पहले यही खड़े रहकर मैंने आपको बोला था ना कि सुंदर की कोई बात मुझसे मत करना, बोला था ना?
एकही जण आलं नाही, मी गप्पा कोणासंग करू?
कि आप भी सुंदर का फोन ट्राई करना.
मला लढू येऊ राहिला आता. एकही जण लाईव्ह नाही आलं.
मैंने अपनी जिंदगी में बहुत सारे डिजाइन देखे, लेकिन ऐसा डिजाइन कभी नहीं देखा.
या या, पाच मिनिटं दहा मिनिटं थांबतो मी. तुम्हालाही काम असतील, ते मला बी समजतील.
देखा देखा, मैंने बोला था ना, ये सुंदर सोसाइटी का काम करेगा तो सोसाइटी वाले आके मेरा दिमाग खाएंगे. तो बुच्ची बात बदल रही है.
एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती
मैं आज नाश्ते में जलेबी फाफड़ा खाऊंगा.
का मी आतापर्यंत लिपसिंगचे व्हिडिओज केले, म्हणजे दुसऱ्याच्या कंटेंटवर लिपसिंग करून असंच ॲक्टिंग करून ते केले. तुम्ही त्याला लाईक केलं, शेअर केलं, एवढा मोठा प्रतिसाद दिला, मला एवढा सपोर्ट केला, एवढे मोठे सबस्क्रायबर्स केले, त्याबद्दल thank you. पण यापुढे मला तुमचा सपोर्ट अजून पाहिजे, कारण की मी सुरुवातच यूट्यूबची स्वतःच्या बोलण्याने केली होती, स्वतःच्या डायलॉगने केली होती आणि तो व्हिडिओ बनवायला मला थोडासा सोपा जाते, कारण की इतर व्हिडिओज बनवणं म्हटलं की मेकअप आला किंवा काहीतरी गेटअप थोडाफार तर असतेच. पण माझ्या शेड्यूलच एवढा बिझी आहे की मी तेवढंही नाही करू शकू राहिली. म्हणून या वर्षात मी एवढं यूट्यूबवर लक्ष देण्यात नाही आलं. म्हणजे असं थोडंसं थंड थंड झालं. कधी कधी खूप चांगलं लक्ष दिलं, कधी कधी आणखी डाऊन झालं, असंच होत गेलं. पण कंटिन्युटी जर ठेवायची असेल, सातत्य जर ठेवायचं असेल व्हिडिओजमध्ये किंवा तुमच्या एंटरटेनमेंटमध्ये, तर मला असं वाटते की बा मी स्वतःचेच व्हिडिओ केले पाहिजे. म्हणजे ते बनवायला मला सोपं जाईल आणि म्हणजे असं पटकन डायलॉग बोलून, जसं मी दोन तीन दिवसाआधी टाकले, तर तशा प्रकारचे व्हिडिओज मी आता टाकणार आहे आणि मस्त मस्त धम्माल डायलॉग मारीन, गदागद हसा मग तुम्ही. <laughs> जसं रोजच्या जीवनातले तसं आम्ही विदर्भात राहतो, तर विदर्भात असं कॉमेडीज बोलणं आहे तसं पाहिलं तर. आणि म्हणजे प्रत्येक मिनिटालेच असं प्रत्येक वाक्यातच असं काही ना काही कॉमेडी असते की जे ऐकून दुसऱ्याले हसू येते, असं आहे मग ते. तर म्हणून मला त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही त्या व्हिडिओजले पण तेवढंच सपोर्ट करसाल अशी मी आशा करते. आणि शुभारंभ तर मी केलाच, कारण की सुरुवातीचे दोन तीन व्हिडिओ जेव्हा मी पहिला दुसरा तिसरा व्हिडिओ टाकला ना, तेव्हा असेच डायलॉग टाकले होते जे आपल्या मनात येतात आणि आपण आपल्या भाषेत जसं व्यक्त होतो तसं इतर भाषेत होऊ नाही शकत. म्हणून मग मी याच भाषेमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आता. हिंदी पण बनवणार असं काही नाही, हिंदी पण बनवणार मध्ये मध्ये. तुमचं एंटरटेनमेंट करणं हे एकमेव टार्गेट आहे, मग त्यासाठी काही करावं लागेल. फक्त व्हिडिओचा टाईप मी तोच पुन्हा एक्सेप्ट का केला, कारण की वेळ नाही आहे, वेळेच्या ना वेळ असला तर माणूस काही करू शकतो. आणि time is money, money is time, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही सात जण आले त्याच्या बोलून काहीच नाही राहिले, काही तर बोला.
पराठे बनाए तुमने आज, आज तो गले तक पेट भर गया. वैसे जलेबी फाफड़ा की बराबरी नहीं कर सकते पराठे, लेकिन
जाऊ द्या, मी तर बडबड करतोच म्हणा, असं काही नाही, मी बडबड करतो. पण हे एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. आणि मी दर रविवारी लाईव्ह येत जाईन. नेहमी मी म्हणतो की मी व्हिडिओज टाकीन, रविवारी यावेळेस लाईव्ह येत जाईन आणि येत जाईन, असं होत नाही. पण त्यासाठीच मला थोडेसे प्रयत्न आणखी करावे लागतील हे मला माहीत आहे. आणि मी पुरी ताकद लावीन का बा जमाव.
उसको भी नजर लगा रही है तो
अहो कधी कधी माणूस एवढा फसलेला असते ना की कोणतेच हातपाय हलवू नाही शकत, म्हणजे नाहीच हलवू शकत हातपाय, असं होते. ठीक आहे, तरी सुद्धा ज्याला हातपाय नसते तोही काही ना काही करतेच. फक्त चाबी त्याच्याजवळ असते आणि तो दिवस याची देरी असते,
आज तो बहुत प्यार उमड़ आया पिताजी के ऊपर.
असं आहे ते. प्लीज क्लिक कर दो आयडी. आवय बापा,
नहीं, अरे भाई तो खाली क्या है बाबा ये टप्पू
कोण वही रिती ऋतिक रोशन.
हेलो, हाँ नटू आप दस मिनट के बाद फोन कीजिए.
काय म्हणून राहिला मला काही समजून नाही राहिलं राजा. <laughs>
क्योंकि टप्पू टप्पू के पापा के फोन में गेम खेल रहा है. अरे टप्पू, नट्टू काका ने फोन किया, कुछ अर्जेंट काम होगा, फोन दे.
हा. पाहिन पाहिन ऋतिक रोशन त्या त्या चॅनल मी पहिले खोलून पाहिन लाईव्ह व्हिडिओ झाला की.
आपके साथ मजाक
मला तुझ्या डीपी तर असं वाटू राहिलं का खेळण्या मेहण्याचं असं काही लहान लेकराचं चॅनल अशी तुझे.
और मेरा पिताजी हमेशा कहते हैं कि ज्यादा खाना खाने के बाद ज्यादा बात नहीं करनी चाहिए.
जसा टाइम भेटला तशी मी लाईव्ह येत जाईन. प्लीज my watch time पूर्ण करा. मी ततीच अटकेला अशी अटकेला का तुम्हाला मी काय सांगू.
ज्यादा कसरत करनी क्या?
स्वप्न तर सगळ्याचेच असतात, पण येतात अडचणी.
अरे नहीं, वो गांधी बाबा
अडचणीचं कामच आहे येणं,
रिक्शा वाला और एक कार वाला झगड़ा.
पण ते गाठल्याशिवाय तर मी हम्म सांगत नाही, आता करून दाखवेन.
रिक्शा वाला झगड़ रहा था, भैया को सॉरी नहीं बोल रहे बाबूजी.
अरे सबनच्या सबन गायब, इतका काय खतरनाक डायलॉग मारला मी की सबन गायब झाली एकच जण आहे.
इसलिए सॉरी. तू भी समझी नहीं, बाबूजी मजाक कर रहे हैं. मुझे तो क्या हाथ में थैली उसने.
असं नाही झालं पाहिजे का मीच बडबड करू राहिली आणि तुम्हाला काहीच नाही बोलू देऊ राहिली. ऐसा नहीं होना चाहिए. आप भी कुछ बात कीजिए, हम भी कुछ बात करेंगे.
बड़ा
अं? बापरे, सबनच्या सबन काय इतकी इतकी बेकार हिंदी बोलली का मी? <laughs> ठीक आहे, सगळे इथे काम असतात, असं काही नाही आहे. मला वेळ होता म्हणून मी आली. आताही थोड्या वेळा पहिले एक व्हिडिओ टाकला मी, पहा जाऊन चॅनलवर. कॉमेडीचा आहे, डायलॉगवालाच आहे आपला साधा. काही काही गोष्टी शिकायला टाईम लागतो. काही काही गोष्टी आपल्या जवळच असतात पण आपल्याला दिसत नाही, अशी गोष्ट आहे ती.
आपको बताना चाहिए ना कि आप जलेबी फाफड़ा लेके आ रहे हैं। मैं ये पराठे क्या रात का खाना भी नहीं खाता। मम्मी भूख लगी, नाश्ता करो.
चला मग, कोणीच तर नाही राहिला आता, सबन जण घरी गेले, नाश्ता पाणी करायला गेले तुम्ही. हा.
मम्मा, हे बघा कोणता कलर बदलला.
एकदम खतरनाक आला.
Purple colour.
हो. जाऊ का थांबू, जाऊ का थांबू? दहा मिनिटं झाली आता, अजून दोन मिनिटं थांबतो मी.
बाया मिनिटं होईपर्यंत.
हा हा बिलकुल, बारा मिनिटं होईपर्यंत.
मरीज कब मरीज इंडिया के नंबर वन डॉक्टर एक एक्सर्साइज.
चला मग, तुम्हालाही काम आहेत, मलाही काम आहेत रविवारचे. रविवारचे एक्स्ट्रा कामं मी करतो, तुम्ही तुमचे कामं करा. पाहतो मग संध्याकाळी जर वेळ भेटला तर संध्याकाळी डबल लाईव्ह. चला मग तोपर्यंत बाय बाय. ओके, पाहिजे चॅनलच्या इकडे आपल्या जराशेक लक्ष द्यायच्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जे लागेल ते करा. फक्त तुमचा सपोर्ट असाच ठेवा. Thank you, bye.
तैयार तो होना ही है.
जिसे चेहरे पे दुखी खिला खिला दिखा।